sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहे sandhya live. फलटण तालुक्यातील विडणी येथील 25 फाटा येथील प्रदीप जाधव यांच्या शेतामध्ये अर्धवट स्थितीत महिलेचा मृत्यू आढळला. या मृतदेहाशेजारी उडीद, काळी बाहुली व 2 चाकू आढळून आले असून मंतरलेला भातही आढळून आलाय. हा प्रकार मागील 10 ते 15 दिवसांपूर्वी झाला असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. किडनी येथील शेतकरी प्रदीप जाधव शेतामध्ये गेल्यानंतर त्यांना हा प्रकार दिसून आलाय. त्यांनी तात्काळ पोलीस पाटलाशी संपर्क साधला. पोलीस पाटलांनी फलटण तालुका पोलिसांशी संपर्क साधला व माहिती दिली. पोलीस निरीक्षक सुनील महाडिक घटनास्थळी तातडीने दाखल झाले. काल सकाळी 7:30 वाजता ही बाब लक्षात आली. त्यानंतर सातारा जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी देखील त्या ठिकाणी पोहोचले. आसपासच्या परिसरातील बेपत्ता असलेल्या नोंदीनुसार तेथील पालकांना बोलावून याविषयीची खातरजमा पोलिसांनी प्राथमिक तपासात गेली. जाधव यांच्या शेतात सापडलेला महिलेचा मृतदेह हा शरीराचा कमरेच्या खालचा भाग एवढाच आहे या ठिकाणी सापडला असून कमरेच्या वरचा मृतदेह शोधण्याचं कसब पोलिसांसमोर असणार आहे. प्रदीप जाधव यांच्या ऊसाची तोडणी आज सकाळपासून सुरू करण्यात आली होती. या ठिकाणी इतर अवयव सापडतात का याची चाचपणी पोलीस करते. प्रथमदर्शनी हा खून असावा किंवा अंधश्रद्धेच्या प्रकारातून नरबळी देण्याचा प्रकार असावा असा कयास लावला जात असून हा घात आहे की अन्य काही प्रकार याविषयी पोलीस शोध घेते. या मृतदेहाचा शोध लावण्याचं पोलिसांसमोर मोठं आव्हान असणार आहे. मैताची ओळख पटवण्याबरोबरच आरोपींना शोधण्याचं देखील पोलिसांपुढे मोठं आव्हान असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या sandhya live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.